प्रयत्न करणं कधीही सोडू नका. एकदा एक माणूस जंगलाच्या मार्गाने जात असतो, तेव्हा त्याला जंगलात एक घर दिसते. त्या घराच्या बाहेर एक मोठा हत्ती एका अगदी छोट्या पातळ दोरीने बांधलेला असतो. तो माणूस हे पाहून आश्चर्यचकित होतो आणि विचार करू लागतो की एवढा मोठा बलवान हत्ती फक्त एका लहानशा दोरीने बांधलेला आहे. हा हत्ती सहज ती दोरी तोडून मुक्त होऊ शकतो, पण तरीही तो तसे का करत नाही? या विचारात असताना त्या घरातून हत्तीचा मालक बाहेर येतो. तो माणूस मालकाला विचारतो, तुम्ही इतक्या मोठ्या हत्तीला एवढ्या छोट्याशा दोरीने बांधून ठेवलंय, तो पळून जात नाही का? मालक हसून सांगतो, जेव्हा हा हत्ती लहान होता तेव्हा मी याला ह्याच दोरीने बांधायचो. लहान असताना त्याने खूप वेळा ही दोरी तोडण्याचा प्रयत्न केला, पण तो तोडू शकला नाही. त्याने खूप प्रयत्न केले, पण त्याला यश मिळाले नाही. हळूहळू त्याला वाटू लागले की ही दोरी तोडणे अशक्य आहे. आता तो मोठा आणि ताकदवान झाला असला तरी त्याच्या मनात अजूनही ती जुनी समजूत आहे की तो ही दोरी तोडू शकत नाही, त्यामुळे तो प्रयत्नही करत नाही. हे ऐकून तो माणूस मनातच हसतो आणि विचार करतो, जर हत्तीने एकदा प्रयत्न केला तर त्याला समजेल की आता ही दोरी तोडणे त्याच्यासाठी किती सोपे आहे, पण त्याने मनाने आधीच हार मानली आहे. हीच गोष्ट आपल्या आयुष्यातही लागू होते. आपण सुद्धा असंच करतो. कधीतरी भूतकाळात एखादी गोष्ट करण्याचा प्रयत्न केला असेल, पण अपयश आलं असेल, त्यामुळे आपण मनाशी ठरवून टाकतो की ही गोष्ट आपल्याला जमणार नाही. परंतु त्या वेळेचा काळ वेगळा होता, आजचा काळ वेगळा आहे. तुम्ही एखाद्या व्यवसायाला सुरुवात केली पण अयशस्वी झालात, किंवा तुम्ही एखाद्या परीक्षा देताय, इंटरव्ह्यू देताय, त्यात अपयश मिळाले तर आपण प्रयत्नच सोडून देतो. पण ज्यांनी पुन्हा प्रयत्न केला ते आज यशस्वी झाले आहेत. कदाचित तुम्हीही ठरवलं असेल की हे माझ्या वसचं नाही, पण कदाचित तुम्ही त्या हत्तीप्रमाणे एका कल्पनेच्या दोरीने स्वतःला अडकवून ठेवलं आहे. म्हणून मित्रांनो, प्रयत्न करा, पुन्हा उठा, शिकत राहा आणि पुढे चला. तर मित्रांनो, आशा आहे तुम्हाला ही प्रेरणादायक कथा आवडली असेल. अशाच कथा ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन कथेसोबत. तोपर्यंत धन्यवाद.